श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा शारदीय नवरात्र उत्सव. आता यावर्षी शारदीय नवरात्र उत्सवाला बघा वार सोमवार आणि बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. हा उत्सव असतो नऊ दिवसांचा. एक विशिष्ट रंगाचे कपडे घालण्याची देखील सध्या म्हणजे एक परंपरा आहे आणि त्यामागे एक आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. तसेच बघा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होण्या अगोदर घरातील ज्या काही वस्तू आहेत की त्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत आहेत त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. मग त्या कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला शारदीय नवरात्र उत्सव चालू होण्याच्या अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्या हिंदू धर्मातील शारदीय नवरात्र उत्सव हा एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. असा हा नऊ दिवसांचा दुर्गा देवींच्या नऊ रूपांचा उत्सव असतो. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा देखील केली जाते. प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरवलेला असतो. हा रंग केवळ परंपरेचा भाग नसून एक आध्यात्मिक महत्त्व देखील आहे आणि रंगांचे देखील एक त्याचे त्याचे वैशिष्ट्य असते, एक शक्तीचं प्रतीक असतं. तसंच आपण त्या नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे देखील परिधान करतो आणि आपण घटस्थापना करतो, देवीची उपासना, आराधना, तसेच बघा व्रत असतात आपल्याला. तर बघा आता हा सण म्हणजे देवीची शक्ती आणि तिच्या स्त्रीत्वाचा हा उत्सव आहे. बघा वाईटावर चांगल्याचा विजय. आता नवरात्री म्हणजे वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीकच आहे. बघा या काळामध्ये बघा आता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. पण आता समजा आपण काही कामानिमित्त नोकरीनिमित्त बाहेर असतो तर आपण घटस्थापना करत नाहीत, आपल्या घरी केली जाते. तर मग अशा वेळेस आपण नऊ दिवसाची अखंड ज्योत लावली तरी देखील चालते. बघा आपण ज्योत लावू शकतो, कलश थाप कलश स्थापना करू शकतो आपण देवघरामध्ये. असं काही नाही की आपण आपल्या घरीच कलश स्थापना करावं, काही हरकत नाही. आपण आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी समृद्धीसाठी कलश स्थापना आपल्या देवघरात करू शकतो आणि घटस्थापना हा दिवस खूप म्हणजे शुभ आहे. आणि आपण या नऊ दिवसामध्ये तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्कीच तुम्ही कलश स्थापना देखील करा. आणि आता बघा घटस्थापना असते, मग भागानुसार पद्धती आहेत. बघा आमच्या भागामध्ये अगदी प्रत्येकाचे हे हा जो काळ आहे पंधरा दिवस हा पितृपक्ष आहे. मग पित्र जेवून झाले की मग आमच्याकडे पूर्ण घर स्वच्छ केलं जातं. मग आता घर स्वच्छ केलं तर मग नंतर घटस्थापना करण्यासाठी आपलं पूर्ण घर आपण स्वच्छ करून घेतलेलं असतं. मग अशा वेळेस आपल्याला देखील काय करायचं आहे बघा, आपल्या घरामध्ये कुठं बघा आता रद्दी असते पेपराची खूप पडलेली, कॅलेंडर असतात खूप वर्षाचे जुने, आपण आपल्याला ती सवयच झालेली आहे की बाबा राहू दे कामाला येईल, काहीतरी कामाला येईल. जुन्या चपला की त्या जर समजा आपण वापरत नसतो तर घरात कशाला ठेवतात, घरात याच तर वस्तू आपल्या नकारात्मकता पसरवतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अखंड दिवा लावणार आहोत, आपल्याला देवीची नऊ दिवस सेवा उपासना आराधना करायची आहे, तसेच आता व्रत देखील असणार आहे. मग आता पूजेच्या साहित्यामध्ये बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं, आता जर देवांच्या मूर्त्या कुठे जर समजा तडा गेलेल्या खराब झालेल्या असतील, फोटो असतील खराब झालेले, तर ते देखील अगदी व्यवस्थित विसर्जित करून द्या. सध्या पावसाळा हा ऋतू चालू आहे, नदीला पाणी देखील खूप आलेलं असतं प्रत्येक ठिकाणी. मग अशा वेळेस आपण हे आपलं देवपूजेमध्ये मूर्ती असो, फोटो असो, याचा आपण अगदीच व्यवस्थित शास्त्रानुसार विसर्जन केलेलं चांगलं राहील. कारण की असं कुठेतरी भंग पावलेल्या मूर्त्या फोटो आपल्या घरामध्ये ठेवू नये, यानं काय होतं नकारात्मकताच आपल्या घरामध्ये वाढते, कुठेतरी याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता महत्त्वाचं देवांचे फोटो मूर्त्या आपण ह्याबद्दल बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा दिवा. काही दिवे अशा असतात, मग ते पितळी असो, स्टीलचे असो, तसेच दगडी दिवा देखील असतो बघा, नऊ दिवसाचा स्पेशली दिवा अखंड ज्योत लावण्याचा. मग जर तो दिवा तुमचा खराब असेल, कुठेतरी तडा गेलेला असेल, तेल गळत असेल, तर अशा दिव्यामध्ये अखंड ज्योत नका लावू. दुसरा तो आपल्या घरातून नक्कीच बाहेर काढणं खूप गरजेचं आहे आणि दुसरा नवीन घेऊन आपण त्यामध्ये नवरात्रीचा नऊ दिवसाची ज्योत लावू शकतो. आता आता समजा या जी काही गोष्टी आहेत ते आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. तसेच महत्त्वाचं म्हणजे बघा, आता आपल्याला पर्स, आता महिलांकडे पर्स तर अनेक असतात, पण त्यातील देखील काही खूप खराब झालेले असतात, आपल्या त्या वापरात देखील येत नाहीत. मग अशा गोष्टी देखील घरात ठेवू नका. आता पर्स म्हणजे लक्ष्मीचंच ठिकाण म्हणावं लागेल, आपले पैसे असतात त्याच्यामध्ये. आता पैसा म्हणजे एक लक्ष्मीच आहे. मग आपण ते देखील खराब झालेलं असेल तर नवरात्र चालू होण्याच्या अगोदर नक्कीच ते देखील फेकून द्या. मग आपल्या घरातील कर्त्या पुरुषाचं पॉकेट असेल, आपला असेल, ते देखील घरातून नक्कीच बाहेर काढा. आणि पूजेच्या संबंधित जरी काही गोष्टी असतील खराब झालेल्या तर त्या देखील घरामध्ये ठेवू नका. या गोष्टींची आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे बघा.
आणि आपल्याला घटस्थापना, मग दिवा लावणं असो, कलश स्थापना असो, हे आपल्याला करायचं आहे. आणि देवीची नऊ दिवस अगदी श्रद्धानं, विश्वासानं, निस्वार्थपणे भक्ती करायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.